अरे ना तुझा भरोसा न माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा, कधी लागेल कधी लागेल कधी लागेल रे वेड्या तुला. क्या बात है, शाबास शाबास शाबास. इथं वाजवा ना टाळी वाजवा. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी. असे हा जन्म मोलाचा नको तू घालवू वाया, असे हा लाचा नको तू हे नको तू घालवू वाया. बघून घे बघून घे बघून घे सावळी मूर्ती आता पांडुरंगाची, कधी लागेल रे कधी लागेल रे वेड्या तुला. किती गोड महत्वाचं सांगितलं. मग आपण त्याचं भजन करायला तयार, आपण त्याचं भजन करायला तयार नाही. शास्त्रामध्ये जसं उल्लेख आहे तसं कधीतरी वागावं. तुम्ही काय करताय माहिती का? मी ज्या वेळेस बोलतो ना त्याच वेळेस थाप टाकताय, मग मला सूर भेटत नाही. मी ज्या वेळेस बोलत नाही ना तेवढ्या बरोबर थाप टाकून मोकळं व्हायचं, तेवढ्या सरकार मोकळं केलं का ओके होत आहे. आज पाठ पाठ शपथविधीची काय गरज नाही आम्हाला. हा, हा. महाराज मोकळ्या टाका शपथविधी घ्यायचा. डाला भेटाला ऐका ना, मग तुम्हाला मला एवढं भजन करून सुद्धा देव का मिळत नाही सांगू का? हल्लीच्या काळामध्ये कपडे झाले छोटे, ऐकतात ना तुम्ही? हल्लीच्या काळामध्ये कपडे झाले छोटे म्हणून लाज कुठून येणार? अरे अन्न झाले हायब्रिड हायब्रिड, आरोग्य कुठून येणार? माणूस झालाय पैशाचा, माणुसकी कुठून येणार? आणि भक्ती झाली आहे स्वार्थी, तो देव कुठून येणार? साहजिकच गोष्ट आहे. आपण म्हणतो ना देव कोणालाही मिळत, त्या मिळवण्याकरता काय लागतो मनात? भाव लागतो. भावा प्रेमाशिवाय देव मिळत नाही. आपण एक जुनं गाणं आहे बाबा, भावगीत आहे. आपण म्हणतो ना महाराज, देव आशा न पावायचा.
देवा अशान पावायचा. क्या बात है. देव बाजारचा. हे मनी नाही भाव मनी, क्या बात है. मनी नाही भाव मनी, देव अशान पावायचा, देव अशान भेटायचा, देव बाजारचा. अजून पुढे गोडे. दगडाचा देव त्याला वाटाराचं भेव, मातीचा देव त्याला पाण्याचं भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव, सोन्या चांदीचा देव त्याला. ही पाठी तुमचं पाठी. देव अशान पावायचा, देव बाजारचा. मग देव मिळतो नाही. आणि का देव मिळत नाही तुम्हाला सांगू का? तुम्ही भावानं देवाजवळ जातच नाही. आपला भाव कसा आहे? हेची दान देगा देवा आणि कुठं तरी गठुड सापडावा, असं नको. अरे देवाजवळ जायचंय ना तर जनाईसारखं जा. जनाईनी अंतरंगातून त्याला धरलं. कसं? धरिला पंढरीचा
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
गळा बांधून दोर, गळा बांधून दोर, गळा बांधून दोर, गळा बांधून दोर.
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर,
धरिला
पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.